केवढी मोठी डेड बॉडी घेऊन जात आहे ती बघा मावशी, केवढी मोठी आहे ती बघा. मित्रांनो, सुसन डॉक फिश मार्केट ना पहिल्यापेक्षा आता लय सुधारला आहे. भरपूर काम केले आहे सुसन डॉक फिश मार्केटचा. आणि हा मावरा बघा केवढा कसा उचलून घेऊन जात होता.
चार त्रेचाळीस त्रेचाळीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस पस्तीस छत्तीस सदोतीस अडोतीस एकोणचाळीस चाळीस चार हजार चार हजार चार हजार.
इकडं बघा सगळं भैयाच आहेत. मराठी माणूस गेला काय काय भेटतच नाही आमकाय. सगळं भैया सगळं.
माशाचे हाडा पण टाकत नाही माणूस.
मग hi, welcome to my YouTube channel. माझ्या युट्यूब चॅनल तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे मित्रमंडळी. कशा माहित ना, मजेत राहायला पाहिजे. सकाळचं स्वागत करते. बरोबर आज सव्वा पाच झालेलं आहे आणि आम्ही आत्ता आलो आहोत म्हावरे बाजारात. का म्हणजे सुसन डॉक फिश मार्केटला. भरपूर मोठा फिश मार्केट आहे. इकडे बघा आजू मामा आहे, पाणी पित आहे सकाळी सकाळी. तिकडं आप्पा आणि गाडी पार्किंग करताय, समयाद आहे. तर जाऊया, कोणकोणती मच्छी आहे ती बघूया. मच्छी तर घेऊची आहे सगळ्यांकाच. तीन वाजता घरातनं निघाला, डोळं बिळं बघा, झोप पण नाही पूर्ण, काय नाही. तर जाऊया, मार्केट तर भरपूर भरलं आहे. तर शेवटपर्यंत ब्लॉग बघा. इकडं आपले मेंबर सगळं गाडी पार्किंग करतायत. आपा हेल्मेट मध्ये सरळ लाव, नाही निलान कोणी तर वांद होती घरात जाव. मामा तू कितीची गाडी पकडलं बदलापूरवरनं?
तीनशे तीन
तीन वाजता? तरी पण लेट झालाय का आप्पा? हा
हा, तेवढाच वेळ लागणार, दीड तास लागणारच होता. पण किती खाजी
<laughs> मच्छी गावची ना बदला बदलापूरनं मी मालाडवरनं आलेलं आहे.
खाजी म्हणजे बदलापूर
हे हँगभर होत ना. मार्केट भरलाय मात्र मरणाचा मित्रांनो.
तोपर्यंत आम्ही हे वास काढत
इकडे बघा कोळंबी बघा किती मरणाची कोळंबी आहे, टपान भरलेली आहे टपान. ही कोळंबी कशी आहे बघा दादा, कशी आहे कोळंबी?
वाटा हजार हजार
हजार रुपये वाटा, हजार रुपये वाटा, हजार रुपये वाटा.
चार हजार रुपये
चार हजार माणसात की काय एवढी महाग?
पंधरा हजार टप.
उगाच माणसं बिनसं काय बोल नको,
पंधरा हजार रुपये टप. इकडे कोळंबीच आहे, इकडे मांदेली आहे, इकडे मुशी आहे बघ.
पटकन बोलायचं रे.
हा हम्म मांदेली चांगली बघ.
भेंडी चांगली आहे पिंट्या.
मांदेली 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 कसा टप आहे हा? कसा आहे हा टप? पाचशे रुपये.
मग
पाचशे रुपये काय पाचशे रुपये. आणि हा कोळंबीचा सत्तराशे रुपये.
हो ना,
ही मोठी आहे कोळंबी नाही? ही बघा, ही मोठी कोळंबी आहे जरा. मरणाची पब्लिक आहे मरणाची.
म्हणजे तिकडे सारखं नाही, इकडं चांगला.
इकडे चांगला आहे, इकडे फ्रेश मासा असता या.
म्हणजे इथं कसं एखादा माणूस आपण म्हणजे चार जणांना घेऊचा म्हटलं ना कोळंबी वगैरे.
इकडे मांदेली आहे, मांदेली आहे, मांदेली. आज जाऊया चल मामा, आज जाऊया ना.
काय येऊ दे,
आप्पा पिशवी आणून केलाय ना, चला.
येऊ दे, गेलाय तर येऊ दे.
हा
सुरमई विचार तरी ती.
कसे मावशी सुरमई? पंधराशे रुपये आहे. इकडे पापलेटा पण आहेत, बांगडं पण आहेत. पापलेटा कसे आहेत मावशी? पापलेटा दोन हजार रुपये. तो काही गेलो समेदा, त्याचा माणूस आलाय समेदाचा. चला जाऊया तिकडे, बघूया. बोली लागले तिकडे, आधी बघूया कसा काय काय रेट आहे. मित्रांनो, सुसन डॉक फिश मार्केट ना पहिल्यापेक्षा आता लय सुधारला आहे. भरपूर काम केले आहे सुसन डॉक फिश मार्केटचा. आणि हा मावरा बघा केवढा कसा उचलून घेऊन जात होता. पहिला एवढा सगळा होता, सगळा ओपन होता, आता सगळा पत्रा वगैरे टाकून घेतला नाही, मस्त काम केलं नाही. ही कोळंबी केवढी आहे ती बघा, खतरनाक केवढी मोठी कोळंबी आहे ती बघा ही. कशी आहे मावशी? तेराशे रुपये म्हणताय. इकडं मासा केवढं येते बघा, भयानक. चला चला चला.
पापलेट हा हे छोट्या सुरमई. त्या सुरमई बघा कसल्या आहेत त्या. कशा आहे सुरमई? कशा आहे सुरमई? हा, साडेचार हजार रुपयाची. केवढी मोठी भली सुरमई आहे ती बघा मित्रांनो, साडेचार हजार रुपये म्हणताय मग. तिकडं सगळे बोली लागलेले आहेत आणि आता माझी माणसं
सातशे हे दे ना, सातशे पाहिजे, सातशे ला.
इकडं बघा टोळ मासा आहे बघा. तर मित्रांनो या साईडला बघा बोटी ज्या आलेल्या आहेत मावरा घेऊन, ती सगळीकडनं बोटीतनं माल सगळा या साईडला सप्लाय करतात आणि या साईडला नंतर बोली वगैरे लागते. तर लय अगोदर मार्केट स्टार्ट झालेलं आहे. आणि या साईडला बघा मावरी घेऊन बसलेली सुद्धा लोक आहेत. खेकडं बघा कसले आहेत ते, केवढा मोठा खेकडा आहे बघा या.
हे बाळा त्याचे पंधराशे.
पंधराशे रुपये एवढा पाटा, पंधराशे रुपये म्हणताय मामा, एवढा मोठा माकुल मासा इकडं आहे. सुरमया छोट्या छोट्या इकडं बोटी केवढ्या केवढ्या मोठे लागल्यात त्या बघा. कशा ही केवढी मोठी ते उचलून दाखव समेता, मरणाची मोठी सुरमई आहे. देतास की कशी आहे? हॅलो बिलाव तिकडं कसली आहे.
ती गेली बावीस बावीस, ती गेली चार हजार बावीस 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 काय नाही.
तरी काय आहे आपल्याला तरी मिळेल त्याच्यात.
हा बावीस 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 झाले या बावीस बावीस.
तर मित्रांनो या बघा ताड मासा केवढा मोठा मोठा आहे बघा, भयानक मोठा, माझ्या एवढा ताड मासा आहे. एक दोन तीन चार ताड मासा आहे मरणाचा. आणि इकडे सुरमईची सुद्धा बोली लागली आहे बघता भाव.
ताई पैसे पुरे दे दोन हजार.
ही बघा केवढी मोठी आहे ती. मावशीने घेतला सुरमई. मावशी किती पडली? पंचवीसशे. पंचवीसशे रुपये पडली म्हणता मावशी. इकडं पण लागल्या दुसऱ्या सुरमईची बोली लागल्या इकडं.
काय रे?
याचा आवाज बापूस कोणच नाही आहे, वाऱ्यावर पडलेला वाटतंय. केवढा मोठा मासा आहे तो बघा. या वाकट आहे वाटता. इकडं पण आहे. या बघा आडवा पडलाय निसता. मच्छी कशी पास करतायत ती बघा.
बाराशे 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 तेराशे चौदाशे पंधराशे चौदाशे चौदाशे पंधराशे पंधरा सोळाशे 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 सोळाशे. चल बरे.
पंधराशे
छत्तीस सदोतीस अडोतीस एकोणचाळीस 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 एकोणचाळीस
अरे
चार हजारावर गेली ती अप्पा, चार हजारावर गेली,
एकोणचाळीस
चार हजारावर गेली, चार हजारावर.
चार त्रेचाळ त्रेचाळ बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस पस्तीस छत्तीस सदोतीस अडोतीस एकोणचाळीस चाळीस. चार हजार चार हजार चार हजार चार हजार चार हजार एक्केचाळ एक्केचाळ बेचाळ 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 बेचाळ.
केवढी मोठी डेड बॉडी घेऊन जात आहे ती बघा मावशी, केवढी मोठी आहे ती बघा.
इकडं हलवा बघ कसला आहेत. सुरमई कसे मावशी? तीन हजार रुपये. चांगले आहे रे मामा. आपा सुरमईच आहे काय? बघ कधी उचलून बघ.
सुरमई हलवा कसा आहे?
हं मावशी हलवा
चार हजार रुपये.
या चार हजार रुपये. इकडं मुशी मासा आहे, कोळंबी आहे. बांगडा कसं आहेत मावशी? बांगडं
व्हिडिओ काढत असते बघ.
कसे आहे? कसे घेतला मामानो काकानो? तेवीस. ही बघ, ही बघ तेवीसशे रुपये घेतला नाही सुरमई, तेवीसशे रुपये. पंधराशे. अरे नाही गे बाबा. इकडं को इकडं आहेत बोंबील आहेत, कोळंबी बघा कसली आहे, मस्त फ्रेश फ्रेश आहे. केवढा मोठा कोळंबीचा वाटा आहे तो बघा या. आणि मोठी आहे कोळंबी या साईडलाही बघा. पापलेट आहेत मस्तपैकी. हे मावशी ही कोळंबी कशी आहे? पंचवीसशे रुपये. माणसात एवढा महाग?
लिलावामध्ये कमी आलं ना मग भाव होते, लय मावराला मग कमी होते.
हा लय महाग आहे. या कसं आहे? कसं आहे पापडी पापलेट? हा
पंधराशे.
पंधराशे रुपये. आणि या टोकऱ्या कशा छोट्या छोट्या?
पाचशे.
पाचशे रुपये एवढ्या.
मस्त आहे ना.
हा या मोठ्या मोठ्या पाचशे.
हे गोलीमध्ये लिलावामध्ये भेटते ना.
हा हा हे मोठेच कोळंबी. ही कशी कोळंबी आहे?
ही
कशी आहे ही?
ही बाराशे रुपये किलो.
बाराशे रुपये किलो.
नाही, सहाशे रुपये किलो जाते.
पण मा हा
कंपनीवाला घेते, आम्ही पैशासाठी इथे लावतो.
हा काय
हा, हे सहाशेचा भाव आहे.
डेली बसणार आहे तुम्ही ते?
डेली, बाराही महिने.
पण आज महाग आहे म्हावरा, महागच आहे आज.
रविवार आहे ना, दिस आहे रविवार म्हणजे र- मोठा बाजार.
हा काय?
आता उद्याचे उद्या कोण नाही.
हा काय?
हा, एक दोन बोटे बस.
तेव्हाच तेव्हाच लय महाग आहे आज.
खाणारे सगळे ना.
हा
सुरमई पण नाही.
मरणाचा महाग म्हावरा आहे मित्रांनो. इकडे बघा सुरमई आहेत. हे इकडे बघा सुरमई आहेत कसल्या मस्तपैकी. दणकट आहे, दणकट.
किती मंजा आहे? किती मंजा आहे?
चार.
हा, आणि ही किती? अरे हीच दे ना आमका तीन हजार. हा, अरे तुझी लेकरा खातील आवडीन दे. एवढे मोठे ते बघ, तीन हजार रुपये म्हणत.
सुरमई नक्की आहे तरी
सुरमईच आहे पण तिच्यात जोर नाही रे.
मोठी आहे.
ताजी नाही वाटत रे रापा, ताजी असत दा दाबून बघ, ह्या बघ
शंभर ठेवायचेच मला, अजून काय नाही, खोटं नाही बोलत.
हलताय सगळं आतमध्ये. ताजीच आहे म्हणजे माका वाटतं कालची आहे वाटतं ही. इकडे बघा खेकडे आहेत. खेकडे कसे आहेत मावशी?
जाडी नको कापू, पातळ फ्रेश आहे का ते?
खेकडे कसे आहेत मावशी? सातशे रुपये खेकडा आहे बघा, सातशे रुपये. इकडे बघा सुरमई कट करताय.
जास्त जाडी नको.
घे टोकरी घे.
आहे का फ्रेश आहे का ते एकदम?
एकच मच्छी का अंडा आहे? पोपट मच्छी का अंडा. पोपट मच्छीचा अंडा बघा केवढा मोठा मित्रांनो. आणि हा कुठला गोल मासा आहे ना? इकडं बघा ईल फिश बघा, ईल फिश केवढी मोठी आहे ती. वयाळा वाटतं वयाळा. इकडं माकुल केवढा मोठा आहे तो बघा, भयानक मोठा माकुल आहे बघा, केवढा मोठा माकुल आहे तो बघा. कसं आहे मावशी? सगळे दोन हजार रुपये. केवढा मोठा माकुल आहे तो बघा. चालतील हा,
चांगल्या पातळ कापून दे.
चांगल्यापैकी मस्तपैकी चांगल्या कापून दे तव्यावर तेलात चांगल्या भाजू घाव्या, अशा चांगल्या तेलात भाजू घाव्या. <laughs> तर आपण फायनली ह्या दोन सुरमई घेतला भाव मस्तपैकी. हा तेलात चांगल्या भाजू घाव्या. इकडे पण सुरमई आहेत बघा मस्त. हम्म तगडी. आणि इकडे हलवा पण आहे चांगला. इकडं मस्तपैकी आपल्या सुरमई कटिंग होत आहेत. इकडं बघा फुटा पाडला आणि मस्तपैकी मावशेन मस्त कापतोच मावशे. हे आपलं चार वाट सोनशीर घ्यावा आता चला.
नाही पण ह्याच्यात ह्याच्यात अजिबात नाही आहे का?
ह्याच्यात काय तर मोठा टाक आहे, कमी दिसतंय बघ मावश्या. मापात पाप करू नको अजिबात.
ए.
<laughs> ह्याच्या सगळा टकलाच दिसतंय माका या बाईकडं.
शिगाय काय टपले येईल. घे एक तुला जास्त.
बस बस, अजून आमका घेऊची आहे मच्छी. कोळंबी घेऊ हवी, कोळंबी घेऊया की मामा?
आहेत आहेत मावशीला आहेत.
तेवढं देऊन टाक, आम्ही जातो घरात. हा अरे देऊन टाक, पाचशे कशा, दोन हजार देऊच आहेत. परत एक घेतला मित्रांनो सुरमई ही मस्तपैकी सातशे रुपये मावशीकडनं. देऊन टाक देऊन टाक. अरे वर्गणी काढूया नंतर.
माशाची हाडा पण टाकत नाही माणूस.
मग ती पण खातात, हेच खातात लोक.
अडीचशे.
इकडं बघा सगळं भैयाच आहेत. मराठी माणूस गेला काय काय भेटतच नाही आमकाय. सगळं भैया, सगळं सगळं. हे बघा सगळं भैया. तर मित्रांनो हे बघा आपण
सांग लास्टला बघ, चार चार टाक तरी.
गोड्या पाण्याची मस्तपैकी कोळंबी घेतला भाव आणि किलोवरही चारशे रुपये किलोवर आहे. आणि आपण इथं चार किलो घेतला भाव मस्तपैकी, चौघाकनी चार किलो घेतला भाव. घे मावशे, चार चार टाकते रे आता.
वजन, तू वजन कर सगळं आणि बघ.
वजन काय
दोन दोन टाक तरी त्याच्यात.
तू वजन बघ आणि मला सांग. तुला
एवढं भरपूर टाकतं, भरपूर टाकतं.
नाही, एक एक किलो आहे बरोबर आहे.
किलोच्या वर दिले.
काहीतरी दोन टाक,
कट टू कट देणार नाही मी.
घे एक तरी टाक.
कट देणारच नाही मी.
एक तरी टाक.
घे.
तू वजन कर, कट टू कट दिला असेल तर मला तू सांग. कट टू कट देणारच नाही.
बस बस चार किलो ह्याच्या ह्याच्यात टाकायचं भरपूर अजून. तर मित्रांनो आत्ताच घरात पोचले हो. वाजलेत बरोबर सव्वा नऊ वाजलेत बरोबर. सकाळी तीन वाजता उठूनच नाही गेले होते. सकाळी तीन अठ्ठावन्नची इथून मालाडवरून स्लो पकडलेली मी दादरला. दादरला मग आप्पा होता आणि समाधान होता, समाधानदा. तर त्याने मला बाईकने आम्हाला सरळ सुसन डॉकला नेला. मस्त आणि मोठा भयानक मोठा मार्केट आहे. भरपूर वेळा मी तिथं गेलो आहे, पण फर्स्ट टाईम मी एवढ्या लवकर गेलो होतो की तिथं बोली वगैरे लागते. भरपूर मच्छी आली होती वेगवेगळ्या नावाची आणि भयानक. तर आम्ही चौघा जणांनी मिळून मोठ्या मस्तपैकी दोन हजाराच्या सुरमई घेतला, ताज्या फडफडीत फ्रेश मासा, एक नंबर फ्रेश. आणि घेतला मस्तपैकी चार वाटं करून घेतला. त्यानंतरला एक एक किलोच्या मस्तपैकी कोळंबी घेतला चारशे रुपये किलो किलो. आणि मग मस्तपैकी घरा गेले. आता वाजले सव्वा नऊ. आता जरा आंघोळ बिंघोळ करते मस्तपैकी, झोपते थोडा वेळ आणि आता हा व्हिडिओ पण झालेला आहे मोठा, त्यामुळं तुमका जी मच्छी आणली आहे तिचा ब्लॉग पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघू भेटत, ती नक्की व्हिडिओ बघा तुम्ही पुढचीसुद्धा. तर आता हा व्हिडिओ इथंच थांबवते. बोलू पण माका काय होत नाही, कारण काय माझी झोप पूर्ण झालेली नाही अजिबात. आणि तुमका दिसत असेल माझी अवस्था काय झाली आहे ती. मस्त मी आंघोळ बिंघोळ करतो गरम पाण्यात आणि थोडा वेळ झोपतो, फ्रेश वाटत. तर हा व्हिडिओ इथंच थांबवतो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय. चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय.